अभिनेत्रीने घेतला मालिकेचा निरोप, कोण करणार सूत्रसंचालन? mahrashtrachi hasyjatra हा लोकप्रिय कार्यक्रम प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. या कार्यक्रमाचे असंख्य चाहते, यातील कलाकारांचा अभिनय कितीही वेळा पाहिला तरी कंटाळा येत नाही. समीर चौगुले, नम्रता संभेराव, प्रसाद खांडेकर, प्रियदर्शिनी, शिवाली, ईशा डे, वनिता खरात, गौरव मोरे अनेक कलाकारांनी सर्वांना खळखळून हसवलं आहे. तर दुसरीकडे कार्यक्रमाची सूत्रसंचालिका प्राजक्ता माळीलाही विशेष प्रसिद्धी मिळाली. पण अलीकडे काही एपिसोडमध्ये प्राजक्ता न दिसल्यामुळे तिने शो सोडला आहे का अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. तर आता शोचं सूत्रसंचालन कोण करणार यावर प्रेक्षक वर्गात मोठा प्रश्न उभा राहिला आहे. पण prajakta mali हिने अद्यापही कोणतेही स्पष्टीकरण याबाबत दिलेलं नाहीये. तर खरंच prajakta mali हिने शो सोडला आहे का, का यापुढे आहे आणखी काही कारण, हे बघण्यासाठी mahrashtrachi hasyjatra हा शो नक्की बघा. तुम्हाला हा शो कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.